छत्रपती संभाजीनगर आज या शहराची अशी परिस्थिती झाली आहे का ड्रग्स हब म्हणून या छत्रपती संभाजीनगरची आज या ठिकाणी ओळख निर्माण झाली आपण या ठिकाणी एनडीएस पथक आहे त्या ठिकाणी त्या पथकामध्ये मनुष्यबळची वाढ करणे गरजेचे आणि आपण जे विक्रेते यांच्यावर कारवाई करणे आज गरजेचे अध्यक्ष मोदय सन्मान्य सदस्यांनी जी मागणी केलेली आहे की आता या एनडी पी एसच्या सगळ्या केसेसमध्ये जिथे वारंवार गुन्हे आहेत त्या ठिकाणी मकोकासारखी कारवाई झाली पाहिजे तर आपल्या सभागृहाने मागच्याच आठवड्यात त्या कायद्यामध्ये आपण बदल केला यापूर्वी आपल्याला एन डी पी एसमध्ये मकोका लावता येत नव्हता आणि म्हणून तीच ती मंडळी वारंवार सुटायची आणि पुन्हा धंदा करायची तर आपल्या सभागृहाने त्याला मान्यता दिली आहे वरच्या सभागृह होते कदाचित एक दोन दिवसात तो मंजूर होईल आणि पुढच्या काळामध्ये वारंवार अशा प्रकारे हा धंदा करणाऱ्यांना मकोका त्या ठिकाणी आपण लावू संभाजीनगरमध्ये देखील मोठ्या प्रमाणात आता आपण ही अतिक्रमण निर्मूलनाची कारवाई या ठिकाणी केलेली आहे धडक मोहीम मोठ्या प्रमाणात चाललेली आहे आता पहिल्यांदाच आपण जवळपास सगळ्या पोलीस स्टेशनला अँटी नार्कोटिक स्क्वॅड तयार केलेला आहे आणि त्या माध्यमातून कारवाई चालली आहे विशेषतः आत्ता आपलं शाळा संपर्क अभियान खूप मोठ्या प्रमाणात चाललेलं आहे संभाजीनगरमध्ये देखील आपण जवळपास आ, या ठिकाणी मागच्या वर्षी तीनशे एकोणऐंशी शाळांना एकोणनव्वद शाळांना भेटी दिल्या दोनशे सत्तावन्न कार्यशाळा घेतल्या आणि जवळपास त्रेचाळीस हजार आठशे ऐंशी असे विद्यार्थी आणि बाकी जनतेने याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे त्यामुळे जाणीव जागृतीचं काम देखील मोठ्या प्रमाणात चाललेलं आहे आणि त्याचसोबत आपण जर बघितलं असेल तर एनडीपीएस पी मधल्या दे गुन्ह्यांमध्ये दे देखील आता मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे कारण अतिशय कडक कारवाई त्या ठिकाणी करणं चाललेलं आहे तथापि आपली भावना लक्षात घेऊन संभाजीनगरमध्ये याकडे अधिक लक्ष देण्यात येईल